मुंबईतील रखरखत्या उन्हात गारेगार आणि मजेदार सफरीचा अनुभव घ्यायचा असेल तर वॉटर किंगडमला नक्की भेट द्या. भारतातील सर्वात मोठ्या आणि रोमांचक वॉटर पार्क्सपैकी हा एक आहे. आपल्या लहान मुलांसह, कुटुंबासह आणि मित्रमैत्रिणींसोबत वॉटर किंगडमला भेट द्या आणि अविस्मरणीय आठवणींचा खजिना सोबत घेऊन जा. वॉटर किंगडममधल्या उंचच उंच आणि नागमोड्या ॲड्रेनालाईन पंपिंग आणि वॉटर स्लाइड्सच्या थरारासह तलावांमध्ये स्प्लॅश करू शकता. रोमहर्षक वॉटर स्लाइड्स आणि थेट संगीतमय परफॉर्मन्सद्वारे सेरेनेडची मजा लुटू शकता. लाटांवर स्वार होत थंडगार पाण्यानं ताजेतवाणे व्हा. बोरिवलीच्या उत्तरेकडील उपनगरात 22 एकरापेक्षा जास्त क्षेत्रात Water Kingdom पसरले. प्रत्येक वयोगटासाठी वॉटर किंगडममध्ये थरारक वॉटर स्लाइड्सपासून वॉटर पूलपर्यंत सगळं काही आहे.